तुम्हाला सगळ्यांना तिथं फक्त चहा मिळणार आहे चहापेक्षा का काही आम्हाला चहापेक्षा काही मिळणार नाही कार्यक्रम जे व्हायला निघाले त्यांचं सांगतोय चहा शिवाय काही मिळणार नाही गाडी कार्यायची मिळणार नाही ड्रायव्हर टारखान्याचा मिळणार नाही हे मी मापुंच्या लेखच सांगतो परत भाऊ आम्हाला सांगितलंच नाही आणि मग आम्ही कशाने जायचं मोटरसायकलवर जा डायरेक्टर झालो तेव्हा मोटरसायकलवर घ्यायचं जर कुठं काही कामावर कानावर आलं तर तुम्ही सांगा बापूंना सांगा मामाला सांगा मला सांगा डायरेक्टर जे होणार आहेत त्यांना सांगा डायरेक्टरांनी पण आता या भवानी मातेच्या आशीर्वादाने यांच्या सगळ्यांच्या प्रयत्नामुळं तुम्ही उद्याच्याला डायरेक्टर होणार आहेत पण तरी देखील उद्याच्या अठरा तारखेपर्यंत आपण उमेदवार आहोत हे सगळे मतदार आहेत त्यांच्या पुढं नतमस्तकांचं पाया पडायचं नाही म्हणत मी नमस्कार करायचा तर तो पाठल्याच्या पाया पडा ते वळत वाढतच त्याच्यामध्ये या पद्धतीनं आपण जाण हा आपल्याला देईल का नाही हा काय म्हणे काही नाही उभं राहिल्यानंतर जर कोणी काही बोललं तर म्हणणं ऐकून घ्या त्यांना म्हण की व काही तुमचं खरं असेल तर दुरुस्त करू परत अशी वेळ येऊन देणार नाही तुम्हाला सगळ्यांना तिथं फक्त चहा मिळणार आहे चहापेक्षा काही चहा पेक्षा काही मिळणार नाही डायरेक्ट जे व्हायला निघाले त्यांचं सांगतोय चहा शिवाय काही मिळणार नाही गाडी कारखान्याची मिळणार ना। नाही ड्रायव्हर कारखान्याचा मिळणार नाही हे मी लेखक सांगतो परत राव आम्हाला सांगितलंच नाही आणि आम्ही कशाने जायचं मोटरसायकलवर जाऊ डायरेक्टर झालो तेव्हा मोटरसायकलवर घ्यायचं त्याच्यामध्ये ही परिस्थिती करावं लागेल आणि बापूंच्या पासून कोरोना सर, सर केली तर त्याचा परिणाम एमडी वर होणार आहे तर खाते प्रमुखांवर होणार तर कामगारांच्यावर होणार तर अरे करायचं तू निवडून आलं मग बघतो तो सांगतोय की कारखाना परिसरातील रस्ते व्यापार भेट लाईट ते सगळं करतो पालकमंत्री आहे माझ्या हातात चौदाशे कोटी आहे काळे आहे त्यांचं माझं जमलं की तुम्ही काळजीच तुम करू दे तर कोणती भाग जाऊ द्या परंतु मामा आहे मी आहे आणि त्या पद्धतीनं आम्ही करू तुम्ही काही गोष्टी आमदार निधीतनं बसू काही टीपीसी मधनं बसू काही मला वेगळा फंड असतो त्याच्यातला बसवतो काही बजेट मध्ये बसवतो असं वेगवेगळ्या करीन तुम्ही ना काय काळजी करू तुम्ही फक्त अठरा तारखेला करी काळजी करा तसं नाही हे समोर मी तर माझ्या विरोधात कोणी उभं राहिलं तर समोरचा तुल्यबळ समजूनच आम्ही बालमधिकार प्रचार काय बदल करत असतो बा त्याच्यामुळे समोरचं पॅनल जरी चौदा असले तर ते तुल्य वेळेत समजूनच आपण आपलं काम करायचं अजिबात हुरवून जायचं नाही ते बरोबर आहे ते तर आहेतच त्याच्यामुळे निश्चितपणे गरजेचंच राजकारण आपण करतोय पण मागचं काही कुणी दाखवलं तर माग आता आम्ही एकमेकांच्या विरोधामध्ये विधानसभेला लोकसभेला लढलेलोय आता ते कशाला का काढायचं एक काढून कारखाना दुरुस्त होणार आहे का नाही बोला कारखाना दुरुस्त होण्याच्या करता काय काय करावं लागेल दोन पावलं मला माग जावं लागलं तरी मी जाईल कारण हे नीटपणे रँकेला लागलं पाहिजे ही मानसिकता सर्वांनी ठेवा काही सहकार्यांना तुम्ही काकणभर आता उमेदवारी दिली त्याच्यापेक्षा श्रेष्ठ होता जवळपास एकंदरीत चारशे एकोणपन्नास फॉर्म होते त्याच्यातले आता फक्त पंचेचाळीस शिल्लक आहे आणि त्याच्यातले आता मी सांगितलं या सहानी पाठिंबा दिलेला आणि एकवीस आपले उमेदवार आहेत काही बाबतीत आताच काही काही जण बसून अरे वाटीला पुढेच दिलं नाही अरे सहा नंबर गटात मराठा नाही आई तुमच्या पुढे मराठा शांदोपुढे आलिपोड आहे काय वेळ आहे का स्वीकृतच्या जागा आहे की नाही तुम्ही जर कोणी माझ्या विचाराच्या गडबड केली आणि काही वेगळं राजकारण करायचा प्रयत्न करून या पॅनलला गालबोट लावण्याचा प्रयत्न केला ना परत आपल्या दारात येईल दाराच टेन्शन आहे त्यांचे त्याला आम्ही घसेपोर करतोय उद्या आता चौडीला जायचंय पुणे काहीदेव लोळकर यांची तीनच्या मी जयंती तिथं उत्तम स्मारक करायचंय अहिल्या नरेंद्र मेडिकल कॉलेज मंजूर करायचंय हे सगळं आम्ही करतोय सीएम साहेब उद्या दहा वाजता मला वाटतं उतरणार आहेत आणि छॉपरनी तिकडे येणार आहे मी कशा करताय सांगतो तुम्ही लक्षात घ्या बाबांनो मी रामकृष्ण मोरेचं मला आठवतो जो काम करतो तो चुकतो चु, चु, आमचं चुकलं ना आम्ही करून केलं ना त्या दुरुस्त करण्याच्या करता आलोय ना तुमच्या समोर काही वेगवेगळ्या पद्धतीने टीका आमच्यावर होईल मामा असताना बाबांनी लक्ष दिलं नाही दादांना काय उदाहरण होतं लक्ष द्यायला ठीक आहे ना, ना। परंतु आता लक्ष देतोय आता जसं सोमेश्वर पुन्हा तिथला सगळ्या कारखान्याचा गाडा जागेवर आणला तशा पद्धतीने आम्ही सगळेजण एकत्र असू आणि तुमची साथ असेल तुमच्या आशीर्वाद असेल माझ्या लाडक्या बहिणीची साथ असेल तर थांबू शकत नाही काही काळजी करू नका वेगवेगळी कामं खूप चांगल्या पद्धतीने मी करून देईन त्याबद्दल अजिबात शंका मनामध्ये त्या ठिकाणी बाळगू नका हे सगळे जे काही पैसे उभे करायचे कसे करायचे काय करायचे आज उमेदवार देत असताना देखील त्यामध्ये अतिशय विचारपूर्वक उमेदवार दिलेले आहेत त्याच्यामध्ये पदवीधर सत्र आहेत दहावी बारावी झालेले चार आहेत त्या पदवीधरांच्या मध्ये एक डॉक्टर आहे एक वकील आहे अशा पद्धतीनं वेगवेगळे मान्यवर आहेत काही जणांना असं वाटतं की कुणीतरी याच्यामध्ये दत्ताबावा पण त्याच्याबद्दल बोलला बाप्पू पण बोलले की माझाच लर होता की आमच्यानी काढला तसं काही नाही जे केलंय ते आम्ही तिघांनी केलेलं आहे जो दोष असेल तो तिघांना द्या योग्य असेल तिघांना क्रेडिट द्या आणि यामध्ये बापूंना अनुभव आहे ते लासूडने गटात त्या ठिकाणी उभे आहे आणि त्यांची कपबशी कोण आहे बापूंच्या बद्दल मी अधिक सांगायला काही पाहिजे अशाचा भाग नाही त्यांचा काटकस्त्रीनं का एखादा व्यवसाय करण्याच्या संदर्भामध्ये व्यवसाय म्हणजे आपल्या कारखान्याच्या त्यांची हातोटी आहे मी ते पाहिलेली आहे मागच्या काळामध्ये थोडस आमच्यामध्ये अंतर पडलं त्याच्यामुळं आम्ही वेगवेगळे लढलो परंतु आता पुन्हा पूर्वीचे दिवस आम्हाला दाखवायचे आणि त्याच्यातनं आपल्या कारखान्यातल्या का सभासदांना त्रेपन्न गावच्या लोकांना एक आर्थिक सुबत्ता आणून दाखवायची आणि म्हणून त्यांचा कामाचा अनुभव आपल्याला छत्रपती सहकारी साखर कारखान्याची उद्याची पाच वर्षाची वाटचाल आणि याच्यामध्ये कुठंही डायरेक्टर बोर्डाने पण निवडून आल्यानंतर काही तिथं लोक चालवायचं नाही आम्ही सांगतो तसंच त्या ठिकाणी वागायचं नाहीतर कधी कधी एखाद्याला वाटत आता मी डायरेक्टर झालो मी सांगतो ह्याला घ्या याला चिटकवा कुठंही कुणी चिटकवलं जाणार नाही त्याच्यामध्ये कशा जागा असतील काय असेल ते आम्ही तिघ ज्या गावांना प्रतिनिधित्व नाही त्या गावांनाही आम्हाला प्रतिनिधित्व द्यावं लागेल नाहीतर लोक लोक म्हटले आमचं इथं कट केलं मग आम्हाला कोण वाली आहे आणि घेताना पण ज्यांची आर्थिक परिस्थिती खरोखरीच नाजूक आहे पण आहे अशांना घेण्याचं त्या ठिकाणी काम केलं जाईल त्याच्यामध्ये जा लासूर्णे गट असेल किंवा आमचा संसद गट असेल किंवा आमचा उद्धव गट असेल या तिन्ही गटामध्ये दोन दोन दोनच सर्वसाधारण मध्ये उमेदवार आहेत आणि आमच्या अंतुर्णे गटात तसंच सोनगाव गटात आणि गुणवडी गटात इथं मात्र तीन तीन उमेदवार आहेत आणि वरचे सहा उमेदवार ते आपण विभागून वेगवेगळ्या ठिकाणी मतदारांची संख्या साधारण आम्ही प्रयत्न केला साधारण थोडासा कमी जास्त असेल हजार अकराशे मतामाग एक डायरेक्टर देण्याचा आम्ही बसून प्रयत्न केलेला आहे हजार ते बाराशे हजार ते बाराशे असं गणित त्यातल्या त्यात मांडणं जास्तीत जास्त घटकांना वेगवेगळ्या समाजाला प्रतिनिधित्व देण्याचा प्रयत्न केलेला आहे काही राहिलेलं आहे आम्ही बसू तिघ दोन कुठल्या जागा कुठे दिल्या पाहिजे आता त्याचा ओझटता उल्लेख केलेला आहे परंतु त्याकरता लगेच नाराज होऊ नका लगेच बाबा रुसून फुगू नका रुसून फुगून तुमचा भाव वाढणार नाही